आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथे नुकतेच भिल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठक संस्थापक अध्यक्ष दीपक दादा अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. शिंदखेडा शहरासह धुळे, नंदुरबार, जळगाव आदी जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सालाबादप्रमाणे यंदाही नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं तेरा ऑगस्ट रोजी परिवर्तन सभा घेण्याचा निर्णय झाला. त्यानंतर खालील विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. त्यात जल, जंगल, जमीन, स्वावलंबन, स्वाभिमान, शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त आणि संघटन, अतिक्रमणाच्या नावावर आदिवासी समाजाला जमीन आणि घरापासून बेदखल करण्याचं षडयंत्र महाराष्ट्र सरकारचं सुरू आहे. राजकीय आणि सामाजिक भागीदारी आणि नेतृत्व विषयांवर चर्चा करण्यात आली. तेरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या परिवर्तन सभेसाठी राजेश आनंदा मालचे यांनी एकमताने निवड झाल्याचं दीपक दशरथ अहिरे, भिल समाज विकास मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष यांनी जाहीर केलंय. या प्रसंगी दीपक अहिरे, राजेश मालचे, अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, अर्जुन सोनवणे, जीभाऊ फुले, श्रीराम मोरे, पुंडाराम मोरे, शहादा येथील राजेंद्र सोनवणे, रवींद्र ठाकरे, न्हाणभाऊ सोनवणे, अशोक मालचे, कालू मोरे, राज सोनवणे, राम सोनवणे, पिंटू मालचे, गोकुळ मोरे, दिनेश सोनवणे, अधिकार ठाकरे, भैया मालचे, जगदीश बागुल, जयसिंग मोरे, गोपाल मालचे, बुधा भील, दिलीप भील, श्याम भील, महेंद्र भील, नामदेव भील, दिलीप मालचे, सुरेश भील आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. परिवर्तन सभा यशस्वी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून सूचना आणि मत व्यक्त केले. जास्तीत जास्त आदिवासी समाजाला सदर सभेसाठी उपस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत असे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे यांनी आवाहन केलंय.
आपकी जय, जवाहर जिंदाबाद. आज भिल समाज विकास मंचाच्या वतीने सालाबादाप्रमाणे जागतिक आदिवासी दिवस हा पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशात साजरा केला जातो. त्या निमित्ताने भिल समाज विकास मंच शिंदखेडा तालुक्यात दरवर्षी सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात जागतिक आदिवासी दिवसानिमित्त परिवर्तन सभा वैचारिक आणि या देशात, राज्यात, जिल्ह्यात आणि तालुक्यात जे आदिवासी समाजावर सरकार चुकीच्या निर्णयाने अतिक्रमाच्या नावावर असेल, अन्याय अत्याचार असेल, वेगवेगळ्या तऱ्हेने आदिवासी समाजावर जो अन्याय होतो त्या अन्यायाच्या विषयावर परिवर्तन सभामध्ये सखोल चर्चा करण्यात येते. म्हणून येणाऱ्या तेरा ऑगस्ट रोजी शिंदखेडा शहरात परिवर्तन सभा आयोजित केलेली आहे. आज प्रमुख कार्यकर्ते होते, भिल समाज विकास मंचाचे कार्यकर्ते होते, भिल सैन्याचे कार्यकर्ते होते, युवा कार्यकर्ते होते. सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन एकामुखाने आज ठराव झालेला आहे मिटिंगामध्ये.
तेरा ऑगस्ट रोजी शिंदखेडा शहरात परिवर्तन सभा वैचारिक भव्य दिव्य होणार आहे, म्हणून आम्ही चर्चा करण्यात आली. या चर्चेचे विषय राहणार आहेत जल, जंगल, जमीन, बोलीभाषा, परंपरा, संस्कृती आणि शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त व संघटना आणि अतिक्रमणाच्या नावावर महाराष्ट्र सरकारने आदिवासी समाजाला घरापासून, जंगलापासून बेदखल करण्याचा जो षडयंत्र सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्र सरकार राजकीय आणि सामाजिक अशा नेतृ सामाजिक आणि राजकीय नेतृत्व अशा चार विषयावर, चार ते पाच विषयावर परिवर्तन सभामध्ये वेगवेगळ्या वक्त्यांकडून समाजाला, युवकांना आणि समाजाला प्रबोधन होणार आहे. म्हणून आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रात, खानदेशात, जिल्ह्यात आदिवासी भिल समाज विकास मंचच्या वतीने आणि भिल सेनेच्या वतीने आणि सर्व युवा कार्यकर्त्यांच्या वतीने सर्व समाज बांधवांना जाहीर विनंती करतो की येणाऱ्या तेरा ऑगस्ट रोजी शिंदखेडा शहरात परिवर्तन सभा होणार आहे, तरी सर्व मोठी संख्येने हजर राहावा. आपकी जय, जवाहर, जिंदाबाद.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.